जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुले नंबर 1 मध्ये बाल बाजार संपन्न. लोणंद शहरातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुले नंबर 1 मध्ये जानेवारी 17 रोजी सकाळी मोठ्या उत्साहामध्ये बाल बाजार भरवण्यात आला. त्यामध्ये 40,000पर्यंत उलाढाल होऊन एक मुलांना व्यवहार ज्ञान आणि बाजारपेठ, त्याचबरोबर मालाची विक्री कशी करायची हे ज्ञान प्राप्त होऊ शकले आणि बाजार कसा भरवला जातो हे पाहावयास मिळाले. याप्रसंगी मुख्याध्यापक रामदास सोळसकर, केंद्रप्रमुख रोहिदास कापसे, अध्यक्ष घोडके, सर्व शिक्षक, शिक्षिका, पालकवर्ग बहुसंख्येने उपस्थित होते. बातमीसाठी श्री दिलीप वाघमारे, लोणंद. मुख्य संपादक शौकत शेख.
आज लोणंद केंद्रातील लोणंद मुले नंबर 1 या केंद्रशाळेचा बाल बाजार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आमच्या केंद्रशाळेतील सर्व शिक्षकांनी या केंद्रशाळेच्या सर्व मुलांना व्यवहाराचं ज्ञान व्हावं, त्याचबरोबर ज्या गोष्टी आपण भविष्यामध्ये अंमलात आणायच्या आहेत, म्हणजे त्या मुलांना प्रत्यक्षात व्यवहारातून शिकायच्या आहेत, त्याचं ज्ञान प्रत्यक्ष आपल्या शाळेमध्ये व्हावं या दृष्टीने या बालबाजाराचं आयोजन केलेलं आहे. हा जो बालबाजार आहे हा इयत्ता पहिली ते सातवीच्या मुलांनी आयोजित केलेला आहे. पहिलीपासूनच्या मुलांची या ठिकाणी दुकानं मी बघितली. अतिशय उत्साहामध्ये त्या मुलांनी काही वस्तू दिल्या, घेतल्या, त्याचे व्यवहार करून दाखवले. हे प्रत्यक्ष मी ते पाहिलं. खरोखरच खूप छान पद्धतीनं या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. याबद्दल मी या शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक आणि सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो, त्यांचा आभार मानतो. धन्यवाद.
प्राथमिक केंद्र शाळा लोणंद मुले नंबर 1 या शाळेचा बाल बाजार अतिशय उत्साहात सुरू आहे. विद्यार्थ्यांचा उत्साह पाहून त्यांनी जो आनंद लुटतायत तो खरोखरच खूप उल्लेखनीय आहे. विद्यार्थ्यांना बालबाजारातून व्यावहारिक ज्ञानाचं धडे मिळतात. तसेच एकमेकांची देवाणघेवाण, एकमेकांशी सहकार्याची वृत्ती जोपासली जाते.
त्यासाठी हा बालबाजाराचं आयोजन केलेलं असतं. या शाळेला, शाळेच्या मुख्याध्यापकांना आणि सर्व शिक्षक स्टाफला तसेच या मुलांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
शाळा लोणंद मुले नंबर 1 या आमच्या शाळेत बालबाजाराचं अतिशय सुंदर असं देखणं आणि नेटकं नियोजन आम्ही सर्वांनी मिळून केलेलं आहे. सर्व पालक, सर्व विद्यार्थी आणि सर्व शिक्षक अतिशय उत्साहात आहेत आणि सुंदर खरेदी विक्रीचा कार्यक्रम इथं चालू आहे. कमीत कमी 30 ते 40 हजाराची उलाढाल नक्कीच होणार आहे आणि मुलांच्या व्यवहार ज्ञानात खूप छान भर पडणार आहे, त्यांना ज्ञान मिळणार आहे. तर अशा या आनंददायी उपक्रमात आमचे केंद्र प्रमुख तसेच आमच्या शाळेचे मुख्याध्यापक, आमच्या शाळा व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय घोडके सर आणि सर्व शिक्षक उपस्थित आहेत. सर्वांना या कार्यक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा आहेत.